रामकृष्ण हरी. मी <clears throat> Raviraj Maharaj काळे, मीराबाई महाराज संस्थान पंढरपूर या आश्रमातर्फे, तसेच मी वैयक्तिक वारकरी म्हणून, कीर्तनकार म्हणून महाराष्ट्रातील जेवढे तरुण तडफदार कीर्तनकार असतील त्यांना एक आव्हान करतोय की आज भामचंद्र डोंगरावर जो राजकीय नेत्यांकडून किंवा अनेक पक्ष असतील या पक्षांकडून जो आघात होतोय, तुकोबारायांची जी भूमी, ज्या भूमीमध्ये तुकोबारायांनी तप केलेले त्या भूमीवर आज आघात होतोय. याचा अर्थ तो डोंगरावर आघात नसून आपल्यामध्ये तुकोबारायांबद्दल जे प्रेम आहे त्या अंतःकरणावर हा आघात होतोय. म्हणजे साहजिक आहे, आपल्या अंतःकरणावर जर आघात होत असेल तर माणसाने कुठंतरी पेटून उठलं पाहिजे. प्रत्येकच वेळेस शांतता हे प्रतीक नाही. आम्ही वारकरी मंडळी असे आहोत की एक वेळेस झेंडा हातात घेऊन आम्ही सरळ चालूही शकतो आणि वेळ प्रसंगी तो झेंडा उलटाही करू शकतो. पताका उलटा केल्यानंतर पताका खाली जाते, वर दांडा येतो, त्या दांड्याने काय होतं हे आम्ही महाराष्ट्रातील तमाम राजकीय नेते असतील, अनेक पक्ष असतील, यांना आम्ही ते वेळ आल्यावर दाखवून देऊ. पण कृपया करून बऱ्याचशा राजकीय नेत्यांना विनंती की ही वेळ आणू नये. आतापर्यंत आमचा वारकरी हा शांततेने सगळ्या गोष्टी जिंकत आलेला आहे, त्याच्यामुळं आम्हाला शांततेनेच हा लढा जिंकून द्यावा. नवे नवे इथपर्यंत न येऊन देण्याची तुमची एक इच्छा आहे, न येऊन द्यावं असं आम्हाला तरी वाटतं. आणि दुसरी गोष्ट, जालन्यातनं जे शिवसेनेचे अध्यक्ष जे आलेले आहेत त्यांचं मगाशी बोलणं झालं की त्यांनी सांगितलं की आझाद मैदानावर जात असताना बाकी त्यांच्याकडे काही माणसं असतील त्यांना डिझेलला रक्कम देत होते, पण या ठिकाणी मधुसूदन महाराज एक फकीर महात्मा आहे. हे प्रत्येक महाराष्ट्रातील महाराज लोक असतील, कीर्तनकार असतील, जे सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांनी हे लक्षात घ्यावं आणि त्या ठिकाणी फूल न फुलाची पाकळी जे आझाद मैदानावर जे काही कार्यक्रम होईल सात दिवस त्याच्यामध्ये आपल्या महाराज मंडळींनी पाण्याची व्यवस्था असो, जेवणाची व्यवस्था असो, अधिक इतर व्यवस्था असो. आणि विशेष दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की लागणारं जे डिझेल आहे ते पदर खर्चाने करून यावं. त्याचं कारण असे की गेले दहा वर्ष झालं आपण तुकोबारायांच्या अभंगावर पोट भरत आलेलो आहे. मग कुठे ना कुठेतरी आपण आपलं कर्तव्य आहे की आज समाजासाठी, वास्तविकता राग येईल बरेच महाराज मंडळीला, पण ठीक आहे, आला तरी काही अडचण नाही, कारण काही फरक पडणार नाही राग आल्याने. हा राग आपल्याला एकमेकामध्ये न दाखवता तो राग आपल्याला आझाद मैदानावर दाखवायचा आहे आणि हा लढा जिंकून घ्यायचा आहे. म्हणून आझाद मैदानावर गेल्यानंतर फुल न फुलाची पाकळी, ज्याला जसं घडेल, ज्याला जसं जमेल त्यांनी आपापल्या पद्धतीने प्रत्येक महाराज मंडळीने तिथं मदत करायची, हे माझं प्रत्येक महाराज मंडळीला आव्हान आहे. कारण पाठीमागे आपण पाहिलं मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील आझाद मैदानावर गेले असताना प्रत्येक राजकीय नेते असतील, मराठा महासंघाचे काही मंडळी असतील, जे आपल्या जातीवर प्रेम करणारे मंडळी असतील, त्यांनी बरेच जणांना तिथं आपला एकही बांधव उपाशी मरून दिला नाही.
तर तेवढंच फक्त डोक्यात घ्यायचंय. आणि आपला वारकरी जसं आळंदीतून पंढरपूरकडे येतो, एकही वारकरी उपाशी राहत नाही, त्याच अनुषंगाने आपण आझाद मैदानावर गेल्यानंतर आपला वारकरी जो धारकरी आहे, जो माळकरी आहे, तो एकही उपाशी राहून द्यायचा नाही, एवढंच फक्त सांगणे प्रत्येक महाराष्ट्रातील कीर्तनकाराला. आणि प्रत्येक कीर्तनकाराने या लढ्यामध्ये सहभागी व्हावं ही कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे. नसेल तर मग आम्हाला म्हणावं लागेल की साहजिकच आहे की तुकोबारायांचे अभंग तुम्ही जे घेता ते तुकोबारायांबद्दल तुमचं प्रेम नाही, साहजिकच आहे तुम्ही पोट भरण्यासाठी हे फक्त तुम्ही वापर करत आहात, एवढं आम्ही समजू. आणि त्या कीर्तनकारावर आम्ही आमच्याकडून तरी किमान किमान बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न करू. फक्त प्रत्येक कीर्तनकाराला विनंती की त्यांनी त्या ठिकाणी दहा तारखेला प्रत्येक महाराज मंडळीनं आझाद मैदानावर यावं, एवढीच विनंती. रामकृष्ण हरी.
महाराज.